अ, नमस्कार सर्वांनाच. आज अ, तुमच्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून आजच दसऱ्याच्या विजयादशमीचा खूप साऱ्या शुभेच्छा मी सर्वच तालुक्यातील सर्व सर्वच जनतेला देतो. आणि आज अ, परिस्थिती जी आहे ती शेतकऱ्यांवर ओढावलेली आहे. अतिवृष्टी, अ, अचानक पाऊस एवढा जोरात पडल्या कारणानं की सर्वच यंत्रणा कोलंबली कोलंबली गेलेली आहे. तर ह्या दृष्टिकोनातून मी आधीच दोन दिवसापूर्वीच सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन केलं होतं की ह्या वेळेचा वाढदिवस आपण काही मोठा करणार नाही आहे. मी घरी असणार आहे. एक साधारण आपल्या घरी साडेदहा ते अकराच्या आसपास असणार आहेत. लोक येतील भेटायला, त्या कारणास्तव असणार आहे. पण जे हार तुरे फेटे ही सगळ्या गोष्टी घेऊन येतात तर त्या खर्चातून आपल्याला जे काही शेतकऱ्यांचं जनावरांचं जे काही नुकस नुकसान झालेलं आहे आणि त्याला आपल्याकडून काही मदत होता येत असेल तर त्या पद्धतीनं प्रत्येकानं आपापल्या परीनं मदत करावी. मला सांगायला सांगा आनंद वाटतो आहे की आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर यांनी चांगल्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टींवर काम केलेलं आहे आणि कोणतंही राजकारण ह्या गोष्टीमध्ये न येता त्यांनी एक प्रशासक म्हणून चांगली पकड घेऊन सगळ्याच गोष्टींवर चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. सांगोल्यातही बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, पण काही ठिकाणी ओढे नालेही जास्ती प्रमाणात वाढतात, नदींपेक्षा ओढे नाल्यांमध्ये जास्ती प्रमाणात आहे. काही ठिकाणी मानवनिर्मित पूर निर्माण झालेला आहे, काही ठिकाणी अतिक्रमण झाल्याकारणानं पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही अधिकृत घरांवर प्रॉ परिस्थिती ओलावलेली आहे, काही घरं घरांमध्ये पाणी घुसलेले, काही आणि अनधिकृत घरांमध्ये काही गरीब स्तरातल्या लोकांनी आपल्या अनि अनधिकृत घरं आहेत तिथंही पाण्याचं नुकसान पाण्यामुळे नुकसान झालेलं आहे. अशा ठिकाणी आम्ही प्रशासनालाही प्रत्येक पक्षातील चांगल्याच पद्धतीने नेते त्या त्या स्थितीत जाऊन पाहणी करतायत. चांगली गोष्ट आहे. ह्या नादानं तरी सगळेजण बांधापर्यंत पोहोचलेले आहेत. बऱ्याच दिवसांनी राजकारण होऊन सुद्धा जवळपास एक वर्ष झालं तर कुठे शे शेतकऱ्याचा विचार पण कुणाला सुचला नाही. पण ह्या ह्याच्यामध्ये प्रशासकाचं प्रशासनाचं खूप कौतुक आहे की चांगल्या पद्धतीने ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहेत. विविध सामाजिक आणि संस्थांनीही पुढाकार घेऊन त्या त्या शेतकऱ्यांना त्या त्यापुरती काम मदत केलेली आहे. जेवणाची व्यवस्था असेल किंवा छोट्या मोठ्या गोष्टीतून सहकार्य केलेलं आहे. आणि मी जास्तीत जास्त लोकांना माझ्या वाढदिवसावर माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना मी निश्चित सांगेल की त्यांनी चांगल्या पद्धतीनं लोकांना कशी मदत करता येईल यासाठी पुढे येऊन मदत करावी. तुमच्या काही संस्था असतील त्याच्या माध्यमातून असो किंवा माझ्यावर प्रेम करणारे माझ्या माध्यमातून असो, या दोन्ही गोष्टीतून करता येईल. आज आम्ही गौरवाडीत होतो. गौरवाडीच्या इथे पण बुधाळ तलावा तलावाचं जे म्हणजे बुधाळ आणि गौरवाडीमध्ये जो आपला बुधाळ तलाव तिथेही पाणी खूप आज वाहते. आज रस्त्यावर प जवळपास पाणी म्हणजे दोन तीन दिवसापासून आहे, आज खूपच फ्लो आहे तिथं, मी स्वतः बघितलेलं आहे. तर मी आज तहसील साहेबांनाही सांगितलं की त्या संदर्भात आत्ता काय करता येते त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्रशासकीय लेवलला करा. बाकीच्या पुढच्या गोष्टी काय रस्त्याचा उंची वाढवणं हा सगळा जो प्रकार आहे तो नंतर होत जाईल, पण आता प्रवास करण्यासाठी तुम्ही तुमच्याकडून आदेश काढा, अल्टरनेटिव्ह रोडचा वापर करा म्हणून हायवेचा मी तुम्हाला आवाहन करतो की तो रोड जरा आता घातक आहे, कारण का गावाकडे कसे असतात की आपण टू व्हीलरचा विचार करता तर टायर एवढे झिजलेले असतात त्याच्यातून ते प्रवास करू नये, कारण का ते स्लिप होऊन वाहण्याची शक्यता असते, इंजुरी होण्याची शक्यता असते. तर मी सगळ्यांना विनंती करतो की तो जो गौडवाडीचा आणि बुधळाचा जो रोड आहे तो टाळा. असे बऱ्याच ठिकाणी कामं चालू चालू आहेत, त्या ठिकाणी पण ओढ्याचं पाणी भरपूर वाहते, तिथं प्रवास टाळून अल्टरनेट रोडचा आत्ता तरी प्रत्येकाने विचार करावा आणि प्रशासनाला मदत करावी. आणि आम्ही मध्ये आव्हान पण केलं होतं, ज्यांचं ज्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे प्रत्येक ठिकाणी पाहणी झालेली आहेत, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, या सगळ्यांनी पाहणी केलेली आहे. पण ह्याचं नियोजन कसं करावं ह्याच्यावर अजून काही ठोस उपाय अजून तरी मला वाटत नाही. सगळं न्यूज मीडियाच्या माध्यमातून येत आहे, पण कुठल्या ठिकाणी असा प्रॉपर शासनाला आदेश आलेत अशातला मला वाटत नाही. पण त्यांनी लवकरात लवकर मिटिंग घेऊन सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा असं माझ्यासारख्याला वाटतंय. आणि प्रशासनाने हे ताकदीने, त्यांच्याकडे मॅनपॉवर कमी आहे पण प्रत्येक ठिकाणी अजून वावरात ते जाऊन पंचनामे झालेले नाही. तर मी तालुक्यातले तहसील साहेबांना पण विनंती केली की जास्तीत जास्त ताकदीनं पंचनामे व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये आपण आपली पूर्वतयारी काय करावी की जिओ टॅगिंग करून आपले फोटो काढून ठेवले तर जुने आपल्याला दाखवता येतील. या पद्धतीनं गेलं तर दोन्ही बाजूने मदत होण्यासाठी प्रयत्न होईल. जी कागदपत्राची आवश्यकता आहे तर कसं आहे, या आपल्या तालुक्यामध्ये पुराची परिस्थिती ही आपल्यासाठी खूप कमी कालखंडामध्ये म्हणजे कमी वेळा असं होतं की आपल्याकडे पूर येतो अशी परिस्थिती आहे की आपल्याला दुष्काळाची सवय आहे, पाणी मागायची सवय आहे, पण पाणी जास्ती झाल्यानंतरच्या योजना आपल्या तालुक्यासाठी नवीनच आहेत. त्यासाठी आपण पण शेतकरी म्हणून जिओ टॅगिंग वगैरे करून ठेवणे, कागदपत्रांचे आपापले कागदपत्र रेडी ठेवून प्रशासकाला ज्यावेळेस हे होईल त्यावेळेस आपण ते पाठपुरावा करून करू आणि जिथे जिथं मदत लागेल तिथं आम्ही निश्चित असो. आम्हाला कधीही संपर्क साधा, प्रशासनाला मदत करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी कायमच हे करू. या पद्धतीने मी सांगतो, ताकदीनं जेवढी जास्ती शेतकऱ्यांना आपल्या इथं तरी एवढी नुकसान जीवितहानी नाही झाली, शेत शेतीचं नुकसान एवढं नाही झालं, पण जी सोलापूर आणि मराठवाड्याच्या बाँड्रीवरची जी गाव आहे, आता बऱ्यापैकी मी प्रवास करत असताना एकतर तिकडचा तिरेचा भाग आहे आणि इकडं लांबोटीचा भाग आहे, ह्या भागामध्ये पण अतिक्रमणामुळे असो किंवा पात्र कमी झालेलं आहे नदीचं त्याच्यामुळे असो, तर आपली एक आप आपल्यातलेच भाऊबंधू असं समजून एक मदत त्या भागामध्ये करावी. कलेक्टरांनी पण काही वेबसाईट दिलेल्या आहेत, त्या एन जी ओची नावं दिलेली आहेत, त्या ठिकाणी तुम्ही मदत केली तर योग्य राहील. आम्हाला सांगायला आनंद वाटतो की मीही प्रशासकीय सेवेत आहे, आमच्या मा माझी पत्नी ही प्रशासकीय सेवेत आहे. आमचा सगळ्यांचाच एक एक म महिन्याचा पगार आम्ही ह्या पूरग्रस्तांसाठी दिलेला आहे. तर ही म्हणजे तसंच सगळ्यांनी आपलं आपल्याकडून जेवढं होतं तेवढं म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्ट कशीही मदत करता येईल तर तशी करावी. चांगली लोकं पुढे येत आहेत. मला सांगायला आवडतं की अशी सगळीच काही हे नाहीत, पण चांगली लोकं पुढे येत आहेत. त्यामध्ये ह्या वाढदिवसाच्या निमित्त असो, हे मायावर प्रेम करणाऱ्यांनी मदत करावी ही मी तुमच्या माध्यमातून आवाहन करतो.